9 ऑगस्ट म्हणजे जागतिक आदिवासी दिन. आदिवासी समाजाची एक स्वतंत्र जीवनशैली आहे. रूढी, प्रथा, परंपरा आणि सामाजिक कायदे यांच्या आधारानं त्यांची अनोखी समाजव्यवस्था अस्तित्वात होती. कधीकाळी आदिवासी समाज म्हणजे जंगलात राहणारा समाज अशी ओळख होती. तीच ओळख आता आदिवासी समाजानंही पुसून टाकली आहे आणि मुख्य प्रवाहाची वाट धरली आहे. वर्तमानातून समाजाच्या मुख्य प्रवाहात जाताना आपल्या गौरवशाली परंपरांचं जतन करणारा असा हा आदिवासी समाज आहे. raigad जिल्हा हा आदिवासी बहुल भाग आहे. karjat तालुक्यात अनेक आदिवासी वाड्या आणि मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधव आहेत. karjat मध्ये सुधाकर घारे यांनी आदिवासी दिन साजरा करत रॅलीचं भव्य स्वागत केलं. आदिवासी समाजानं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलं. त्यात सामील असणारे बिरसा मुंडा, हुतात्मा नाग्या कातकरी, क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सुधाकर घारे यांनी सर्व आदिवासी बांधवांचं स्वागत केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. आदिवासी परंपरेनुसार त्यांची असणारी वेशभूषा, सोंग आणि नृत्यानं परिसर बहरून गेला. आलेल्या सर्व आदिवासी बांधवांसाठी नाश्त्याची व्यवस्था करत सुधाकर घारे यांनी मन जिंकलं. पाऊस खूप आहे, जास्त भिजू नका, काळजी घ्या असं म्हणत सुधाकर घारे यांच्या माध्यमातून झालेलं छत्र्यांचं वाटप आजच्या जोरदार पावसात महत्त्वाचं ठरलं. सगळा परिसर सुधाकर घारे ह्या नावानं नुसता दुमदुमत होता. सुधाकर घारे यांच्या ऑफिस बाहेर हजारोंच्या संख्येनं जमलेली आदिवासी बांधवांची गर्दी पुरावा देत होती, ती म्हणजे आदिवासी बांधवांच्या ताकदीचा, आदिवासी एकजुटीचा विजय असो, जय आदिवासी अशी घोषणा देत सुधाकर घारे सुद्धा या आनंदात सामील झाले आणि मी आदिवासी बांधवांच्या सोबतीलाच आहे असा विश्वास दिला.
आदिवासी बांधवांनी एवढ्या मोठ्या संख्येनं येणं आणि माझं आदरातिथ्य स्वीकारणं ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. माझा आदिवासी बांधव माझ्या सोबतीलाच आहे याची जाणीव आज त्यांनी जाहीरपणे करून दिली, अशी प्रतिक्रियासुद्धा सुधाकर घारे यांनी दिली. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.